मतदानाचा अपमान हा संविधानाचा अपमान. गोरगरीब सामान्य जनता, अडाणी जनता यांच्यावर हुकुमशाही करून मतदान घेणे हा जनतेचा नसून संविधानाचा अपमान आहे, देशाचा अपमान आहे, हे सिद्ध झाले आहे. मतदान हे कागदावरच झाले पाहिजे. पहिले कुठे काय होते? पहिले कागदावरच मतदान होत होते. शेवटी मशीन मशीन आहे. काही कारणास्तव बंद होऊ शकते, बिघडू शकते किंवा मशीनमधून चोरी करता येऊ शकते. आमचा मशीनवर विश्वास नाही. कागदावरच मतदान झाले पाहिजे. शेवटी मशीन ही माणसानेच बनवलेली आहे आणि माणसाला मशीनमध्ये काय काड्या करायच्या ते माणसाला बरोबर येतं आणि तो करू शकतो, नाही का? करणारे बरोबर करतात. आता का मोबाईल निघालेत, कॅम्प्युटर आहेत, त्यासुद्धा धोका देऊ शकतात. आधार कार्ड काढले तर आधार कार्डवर म्हटले जाते की आधार कार्डवर तुमचे पैसेच बँकेतून कमी होऊन जातील, काढून घेतात. तर कुठे अमुकच का कुठे मोबाईलच्या नंबरनेच. म्हणजे हे सिद्ध झालं आहे ना की मशीन चोरी करू शकते, मशीन चोर आहे. जिकडे तिकडे आज बोंबाबोंब आहे. मशिनीमध्ये मतदान नीट होत नाही आहे, एक बटन दाबलं तर दुसऱ्याच जातं आहे. तर अजून अशा अनेक खूप वाईट वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. सगळी बोंबाबोंब होत आहे. तरीसुद्धा देशाचे ठेकेदार काय करत आहेत? ज्यांनी ठेका घेतला आहे देशाचा संविधान चालवण्याचा, ते काय करत आहेत? ते का बोलत नाही आहेत? ते का लक्ष घालत नाही आहेत? का फक्त डोकं चाललं म्हणून पगार भेटतोय त्यांना, पेन्शन फंड, बोनस, महागाई भत्ता, मेल्यावर शहीद झाले म्हणून आणखीन मानधन अधिक, दाखला पण भेटणार, एवढ्यासाठीच आहेत का? हे चुकीचं आहे. हे संविधानात लिहिलेलं नाही.
एवढी हुकुमशाही, दादागिरी, मनमानी कारभार चालत असेल तर हा फक्त मतदानाचा आणि संविधानाचा आणि गुलाम समजलेला जनतेचा अपमान नसून हा हिंदुस्थानाच्या धरती मातेचा अपमान आहे, हे विसरून चालणार नाही. तुम्ही सर्व पक्ष शेवटी एकच होणार, एकाच माळीचे मणी, एका दुसऱ्यावर टीका करत राहणार, कारण प्रत्येकाला वाटत असते, कारण शेवटी काय आहे, सत्ता, खुर्ची, पैसाच पैसा. हुकुमशाही करता आली पाहिजे, मनमानी करता आली पाहिजे आणि अनेक पिढ्या, हजारो पिढ्या बसून हुकुमशाही करत ऐशारामात राहतील, हेच विचार. म्हणून मतदान हे कागदावरच झाले पाहिजे. आता बघूया, हिंदुस्थानाच्या धरती मातेसाठी अनेक शहीद झाले होते. 1947 पहिले पूर्वी अनेक शहीद झाले, पुरुष, महिला. तेव्हा देश नाईलाजाने स्वातंत्र्य करावं लागला दुश्मनांना. आता हे मतदानाचा नवीन प्रकार आम्ही अनेक वेळा सुरुवातीपासून सांगत होतो की हे मतदान बोगस आहे, बोगस मतदान आहे ते, आम्हाला नाही द्यायचं मशीनवर, आम्ही कागदावरच देऊ. परंतु आमच्यावर हुकुमशाही, दादागिरी, मनमानी कारभार चालवला आणि आम्हाला ते मतदान करावे लागले. आता तरी जनतेने डोळे उघडलेले आहेत आणि आता तरी जनता गप्प बसणार नाही, तरच देश टिकून राहील. अनेक षडयंत्र रचले गेलेले आहेत, असे अनेक षडयंत्र तुमच्यासमोर येतच राहतील, त्याचा न्यायनिवाडा तुम्हालाच करायचा आहे, लक्षात ठेवा.